पंचवीस जानेवारी पासून पुन्हा आपण आमरण उपोषण आता, आता, आता पंचवीस जानेवारीपासून आज आपण पुन्हा आमरण उपोषण केलं आहे उद्या पंचवीस जानेवारीला सव्वीस जानेवारीला एक वर्ष पूर्ण होत आहे सगळ्या सो सोयऱ्यांची आधी सूचना काढली एक वर्ष आहे सरकारला गोरगरीब मराठ्यांच्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी असं या राज्यात कधी घडलं नसं असं मराठ्यांच्या बाबत घडलंय एक वर्ष समाज रस्त्यावर झुंजतोय स्वतःच्या लेकराचं स्वप्न घेऊन स्वतःच्या लेकराचं आयुष्य भविष्य घेऊन एक वर्ष झालंय हा समाज रस्त्यावरती करोडच्या संख्येनं झुसतोय आज सुद्धा आहे आजही आपण सगळे मीडिया बांधव साक्षीदार आहेत सरकारसाठी पूर्ण मंडप फुल झालाय इतक्या ताकदीनं आजही मराठे या आंदोलनात उभा आहे मराठ्यांच्या प्रश्नाचे जाण मात्र सरकारला नाही हे उपोषण यासाठी सुरू आहे आज आमच्या पुन्हा नव्यानं ज्या जुन्या आहेत त्याच नव्यानं मागण्या सरकारकडे है। आहेत मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्यायचे हा कायदा किंवा हा अध्यादेश हा जी आर काढून या राज्यातल्या सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्राचं वाटप करण्यात तात्काळ यावं आमची दुसरी मागणी सोयऱ्यांची अंमलबजावणी लगेच तातडीनं लगे करायची आता एक वर्ष होत यापेक्षा आमच्याकडे आता संयम नाही सगळे सोयरे म्हणजे तेही मीडियाच्या माध्यमातून सांगतो ज्या मराठ्यांची कुणबी नोंद निघाली त्या नोंदीच्या आधारावर हो। पिढ्यांना पार परंपरेनुसार लग्नाच्या घनगोतातल्या सोयरी की जुळत्या त्या राज्यांतर्गत येणाऱ्या सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचं कारण ज्याची कुणबी नोंद निघाली त्याचा व्यवसाय आणि त्याच्या सोयऱ्या व्यवसाय एकच आहे म्हणून आणि ज्याची कुण नोंद निघाली त्याच्या सगळ्या सोयऱ्याला कुणबी प्रमाणपत्र नोंद नाही निघाली तरी या कारणासाठी आहे की ज्याची कुणबी नोंद निघाली त्याची पोटजात उपजात म्हणून आणि व्यवसाय त्यांना कुणबी प्रमाणपत्र सरसकट द्यायचे आमची मागणी शिंदे साहेबाची समिती गठीत केलेली आहे मात्र तिला मुदतवाढ दिलेली नाही तिला तातडीनं ना मुदतवाढ द्यायची पूर्वीचे जे स्थापन केले ते मुख्यमंत्री शिंदे साहेबांना ते पुन्हा सुरू करायचे वॉश समिती गठीत करायची शिंदे समितीला उर्दूचे फारशीचे आणि बोडी लिपीचे अभ्यासक द्यायचे मनुष्यबळ वाढवायचे त्या नोंदी सापडल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या काही जातीवादी अधिकाऱ्यांनी जाणून बुजून नोंदी असून सुद्धा प्रमाणपत्र दिले नाही ते ताबडतोब प्रमाणपत्र वितरित करून व्हॅलिडिटी करायची ताबडतोब द्यायचे या मागण्यासाठी जवळपास पावणे दोन वर्ष झाले आम्ही सलग झुजतोय सरकारने आमच्या आंदोलकांवरती खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत ते सगळे सरसकट मागं घ्यायचे हे त्यांनी कबूल केलेलं आहे आजपर्यंत त्यांनी ते घेतलेलं नाही आमच्या हैदराबाद गॅजेट ते गॅजेट इयरसुद्धा तात्काळ लगेच्या लगेच मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी लागू करायचं आहे सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं संस्थांचं हे तातडीने लगेच्या लगेच ते लागू करायचं त्याची अंमलबजावणी करायची म्हणून आजपासून पुन्हा अमरशिक्षण सुरू आम्ही केलं आहे मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या जे बांधव आहेत त्यांना आणखी निधी सरकारनं दिलेला नाही त्यांना शासकीय नोकरी सामावून घेतलेलं नाही येथे तातडी न घेण्यात यावं ही सरकारकडं आमची मागणी आहे अशा आठ नऊ मागण्या आम्ही सरकारकडे दिलेल्या आहेत त्या काही नवीन नाहीत पूर्वीच्याच त्या मागण्या याच्यात नवीन काही नाही आहे सरकारच्याही ते पाठे नव्याने सांगायची एक गरज नाही म्हणून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना विनंती आहे की ज्या आठ नऊ मागण्या आम्ही तुमच्याकडे दिल्या आहेत त्याची तातडीनं अंमलबजावणी लगेच्या लगेच आपण करा आणि या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं दुःख वाटून घ्या समजून घ्या आणि जे मराठा समाजानं अशा अपेक्षा आपले मुलं मोठे होण्याच्या त्या तुम्ही पूर्ण करा ही विनंती याचबरोबर संतोष भैया देशमुख यांची क्रूरपणानं हत्या करण्यात आली त्यासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी लढायचंय या आंदोलनात पहिल्यांदीच या ऑपर्शनात पहिल्यांदा संतोष भया देशमुखांची सुद्धा आपण मागणी घेतलेली आहे की त्या सगळ्या आरोपींना भाषेशी शिक्षा झाली पाहिजे आणि जी कडी पूर्ण साखळी ती सगळी साखळी साकडून त्याचा पूर्ण गुंडगिरीच्या टोळीचा नायनाट करायचा ही सुद्धा मागणी आपण या आंदोलनात घेतलेली संत सोमनाथ सूर्यवंशी असतील वाकोडे साहेब असतील यांच्याही ज्या मागण्या त्याही सरकारनं मान्य कराव्यात संतोष भयाला न्याय मिळेपर्यंत आपण सगळेजण लढणार आहेत मी आणि हे राज्य आपण सगळेजण मिळून लढणार आहेत संतोष भयाला न्याय मिळण्यासाठी सुद्धा हे उपोषण सुरू आहे कारण ही मागणी आपण त्यांच्यासाठी पण घेतली इथूनही आपण संतोष भायासाठी लढणार आहे पुन्हा शेवटचं सांगतो कारण लय बोलायची गरज नाही आहे पुऱ्या सरकारला माहिती आहे थे, मराठ्यांच्या मागण्यात आहेत आमच्या सगळ्या ज्या मागण्या आहेत तुमच्याकडं आठ नऊ दहा मागण्या त्या सगळ्याची सगळ्याला त्याला तातडीनं अंमलबजावणी द्या ही मुख्यमंत्र्यांना या ठिकाणावर विनंती आणि एक खात्रीशीर सांगतो किमान मराठ्यांशी आणि मराठ्यांच्या मागण्याशी गद्दारी आणि बेमानी मुख्यमंत्री करणार नाही याची खात्री आणि त्याची जाणीव त्यांनी सुद्धा ठेवावी आमच्या मागण्या तातडीनं मार्गे काढाव्यात कारण हे उपोषणाचं लोन पूर्ण राज्यभर आता पसरणार इथं आता सामूहिक उपोषण पण आता ज्याला बसायचं आहे त्यालाच बसा असं त्याला सांगितलेलं जोर जबरदस्ती कोणाला नाही घरच्याचा विरोध असेल तर कोणीही उपोषणाला बसायचं नाही मी एकटाच खंडित तुम्ही फक्त आशीर्वाद पाठभर पाठिंबा द्यायला जरी आला आज पहिल्या दिवशी इतके लोक कधीच येत नसते की मला इथून पाठिंबा पक्का माहिती नाही काय पावणे दोन वर्ष झाला लोक कधीच इतके लोक पहिल्या दिवशी येत नाही जेव्हा माझी तब्येत खराब होईल तेव्हा रांगा लागते आज पहिल्यांदीच असं घडलं पावणे दोन वर्षात की आंतरवालीतला मंडप पूर्ण खूप झालाय म्हणून आपण सामूहिक उपोषण आहे आता लोक पण भेटायला येणार आहे लोकांना भेटायला पण जागा पाहिजे त्यामुळं जे कोणी उपोषण करते जरा एका बाजूला बसते तर बाकीच्या लिवी आता आपल्याला म्हणून येऊ आपणच आपली काळजी घ्यायची आणि लय मोठे जर वाढले तर आपण पलीकडं एक चार पाच चक्कर केले फटाकडून पडायचं तिकडं काही टेन्शन नाही इथं मात्र इथून जर इकडं बसलात सगळे जे कोणी असतील उपोषण करते तर टी पी एस सगळा येणाऱ्या लोकांना ते आपल्याला भेटायला येणार आहे सगळेच जर असे झोपले तर लोकांनी भेटाल कसं यायचं तुम्हाला त्याच्यामुळं इथून पलीकडं जर तुम्ही बसले तर ही पी एस सगळा लोकांना भेटायला येणार आहे लोक तुम्हाला आम्हाला सगळ्याला भेटायला येणार <स्तुर्ण> आहे रुटीन आहे की या उपंतापूर्वी काही सरकारकडून बोलणी झाली आहे काही चर्चा झाली तेवढं नाही सरकारकडून कसलं बोलणं नाही कसलं काहीच नाही हे बोलणार नाही काय नाही काय मुंबई मोर्चा सुरू आहे हो मुंबईत सुद्धा आज मोर्चा आहे मी कालच आवाहन केलंय की बांधवांनी त्यामध्येही सहभागी व्हायचंय इथं जरी उपोषण असलं तरी संतोष भायासाठी पण हे आणि मराठा समाजासाठी पण हे आज करोडो लेकरांच्या न्यायाचा प्रश्न आहे आणि आपली जबाबदारी संतोष भैयाला पण न्याय मिळाला पाहिजे आणि करोडो लेकरांना मराठ्यांच्याही न्याय मिळाला पाहिजे त्यामुळं ही लढाई सुरू सुरू ही राहणार कोणताही विजय माग पडणार नाही सगळे सोबत घेऊन हे उपोषण आपण करतो गेल्या वेळेस मुख्यमंत्र्यांवर विश्वास होता त्यावेळेस एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते आता मुख्यमंत्र्यांमध्ये बदल झाला हे तुम्ही विश्वास व्यक्त करताय मात्र या पंधरा महिन्यात तुमच्या मागण्या पूर्ण झालेल्या नाही तुम्ही विश्वास व्यक्त करताय करता का विश्वास व्यक्त करायचा नाही त्याच कारण सांगा पूर्वी पूर्वी वेगळं पूर्वी वेगळं होत पूर्वी टकला टकली व्हायची फडणवीस साहेब म्हणायचे मी शिंदे साहेबाला का वाढली त्यांना विचारून मला ते होऊन देत नाहीत मला माहीत आता तुम्हीच काय टेन्शन आहे का आता ढकला ढकली डुकला ढकली का आता सरकार तुमचं मुख्यमंत्री तुम्ही बहुमत आता काय लोड आहे का आता आम्हाला कळत मराठ्यांविषयी तुमच्या मनात द्वेष राग आकाश आहे का नाही तुम्हाला मराठ्यांचे पोर मोठे हो वाटते की नाही प्रत्यक्ष बघणा देतात या उपकोषाला तुमचं मराठ्यांच्या बद्दलची भावना काय हे राज्य उभं राज्य आता बघणार म्हणजे तुमच्या पक्षातले मराठी पण बघणार आहेत आणि शेतकरी मराठी पण बघणार आता बोलायला जागाच नाही आम्ही काय बोललो का फडणवीस नाही साहेब म्हणतो आम्ही त्यांना काय बोललो का बोलणार नाही हे उपोषण होईल परत आम्ही विश्वास आहे आता समाजालाच कळू द्या जसं की आम्हाला जातीवादी म्हणते तसं लोकांना ऑटोमॅटिक कळून चुकलं जातीवादी खरे कोण काही दिवस थांबावं लागतं था त्यासाठी आता राज्यात कळलं खरे जाते हो जाते उद्योग तसं मुख्यमंत्री उघडे पडू द्या ना आता ज्यांच्या समोरच त्यांच्या मनात जर मराठींविषयी राग नाही तर देऊन टाकतील मराठ्यांना त्यांना पोरला भाषा घेऊ द्यायच्या नसतील मरू द्यायचे नसतील त्यांचं भविष्याचं वाटलं होऊ द्यायचं नसतील तर आरक्षण आणि त्यांच्या मनात जर आकश द्वेष मराठ्यांविषयी राग असत चीड असत त्यांना मराठीचे पोरं मारून टाकावं वाटत असतील तर नाही देणार ते उघडं पडून जाईल त्यांना मराठ्यांचा वेळोवेळी अनच करायचा आहे हे लोकांकडं उघडं पडल म्हणजे त्यांच्यावरच आता पाच काय करायचं पण आम्हाला खात्री आहे मला नाही वाटत ते मराठीशी बीएमआ करते कारण <laughs> मराठ्यांशिवाय अंगावर गुलाल नाही पोष कारण लाट नाही मोदीच नाही कुठं काहीच नाही लाट होती त्या टायमाला पडले बादाबादा सगळे आणि आता लाट नाही काय नाही एवढे आले म्हणजे ते सत्तेत बसू शकत नाही माझ्या मराठ्यांनी त्यांना आमदार केलं मंत्री केलं सत्ता दिली आता त्याच मराठ्यांच्या लेकरांना मोठं करायचं का नाही हा आता मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचा विषय त्यामुळं ते आता चित्र लगेच आता आजपासून स्पष्ट व्हायला सुरुवात बऱ्याच दिवसाची घोषणा केली होती उपोषणाची मात्र सरकारने अजून त्याची दखल घेतली नाही पोहचलो बसायच्या आधी तुमच्याशी बोलणं झालं असतं तरी करू शकलो असतो आता बोलणं करायचं आहे का, का नाही ते त्यांचा विषय पण आमचा विषय काय त्यांनी जरी आम्ही लय दिवस झालं तुमच्या म्हणण्यानुसार घोषणा केली उपचाराची आमच्यासाठी हे महत्वाचं आहे आम्हाला कोण शत्रू मानत आमच्या अन्नात कोणचा सरकारचा मंत्री किंवा मुख्यमंत्री विष कालाला निघालाय हे आम्हाला चित्र क्लिअर होणं गरजेचं आहे जसा एखाद्या घटनेचा तपास करतो आपण आणि तपासान ते लक्षात येतं मग की हा दोषी तसं या उपोषणाच्या माध्यमातून आम्हाला आमचा खरा मारेकरी कोण आमच्या लेकरांचा खरा वडोळ करणारा कोण कोणाच्या मनात माझ्या गोरगरीब जातीविषयी आकाश आहे द्वेष आहे द्वेषानं त्यांच्या विचारात विष पेरलेलं आहे ते आम्हाला याच्यातून उघडं पाडायला आहे किंवा समाज उघड्या डोळ्यानं बघणार आहे की आपण जर यांना सत्ता दिली तर हे आपल्याला आरक्षण किंवा आपल्या ज्या आठव मागल्यात त्या मान्य करते का नाही ना या उपोषकांना आम्हाला एक ते सिद्ध करायचे त्यांनी इथून मागच दखल घ्यावी का न घ्यावी हा त्यांचा प्रश्न आहे त्यांनी नाही घेतली तरी आम्हाला गरज नाही आम्हाला फक्त एकच करायचं की जे आमच्या मतावर ते होते ते आमची एक मुक्त करायसाठी उभं येते का नाही उद्देश क्लिअर सांगितला सतरा अठरा महिने झालं तुम्ही उपोषण करताय समाज सुद्धा तुमच्या सोबत दिला नाही काय वाटतंय सतरा अठरा महिन्यामध्ये या लढ्यामध्ये तुमच्या हाती लागले हाती तर लागलंय नाही असं नाही नाया म्हणता येणार काल परवाच उदाहरण आहे ई डब्ल्यू काही विद्यार्थ्यांचा प्रश्न होता मला वाटतं तो, तो सुद्धा काल परवाच मार्गी निघाला आहे एक सांगतो ज्यावेळेस आपण कुणबी एसीबीसी आणि एडब्ल्यू एस यांच्यासाठी सहा महिन्याची मुदत वाढून घेतले होते त्यामध्ये मराठ्यांपेक्षा जास्त ओबीसीचे लेकरं लागले होते जातीवादी नाही झाले दुसरं मुलींना मोफत शिक्षण मिळालं त्याच्या अंमलबाजी नाही केली वाटतं आता कळाले आता करतील या उपोषणात असं वाटतंय एसीबीसीचं आरक्षण आम्हाला मान्य नाही ते टिकणार नाही पण तेही विद्यार्थ्यांना मिळाले आणि सत्तावन्न लाख मुली दोन अडीच करोड मराठे आतापर्यंत आरक्षणात गेले आतापर्यंत हे कधीच होणार नव्हतं कधीच हे कधीच होणार नव्हतं एका गावात दोन तरी पोर आता सध्या लागायला लागले अर्थाची पोझिशन कोणी एम बी बी एसला बी एच एम एसला कोणी इंजिनिअरिंगला लागतंय कोणी पोलिस मध्ये चाललंय कोणी आरोग्य विभागात चाललंय कोणी कृषी विभागात चाललंय वेगळ्या वेगळ्या नोकऱ्याला आमचे पोरं गावातून एकतरी सध्या लागायला लागले आणखीन पाच वर्षांना हे प्रचंड याचं मोठं रूप दिसणार आहे की पोरं मोठे झालेले श्रीमंत झालेले आपलं घरानं उचललेलं हे ही, ही चार पाच वर्षाच्या नंतर हे आणखीन उघडं पडणार आहे म्हणजे जास्त याला काय म्हणू त्याला हा त्याला जास्त आ, ही होईल सध्या सुरुवाती कारण काय म्हणतात ना तो काल की रूप येत नाही तसं थोडं टप्प्या टप्प्यानं ते येत राहणार आहे बरोबर फायदे झाले नाही असं नाही म्हणता येत कारण शिंदे साहेबांनी सुटले खरं आहे ते बाहेर आणलं लोकांनी दाबून ठेवलं होतं त्यांनी बाहेर आणलं पण त्यांनी एका आम्हाला त्यांनी का मागितलं लगेच दिलं असंही नाही पण केलं केलं जेणे त्याला केलंच म्हणलं पाहिजे म्हणून आता मिळालंय आता ही लढाई राहिलेलं मिळवण्यासाठी आमचं आमच्या हैदराबादचे गॅझेट राहिले आहेत सगळ्या सोयीच्या अंमलबाजवणी राहिली ती मात्र तातडीने करावी त्यासाठी हे हो, उपोषण आहे आणि आम्हाला लक्षात घेऊन जाईल आमचा मारेकरी कोण वडट्टीवार आत्ता असं म्हणाले की आता जरांगे यांच्या आंदोलनाला धार राहिली नाही वारंवार आंदोलन ना अर्धवट सोडणे चुकीचं आहे पण कोर्टात पूर्वीप्रमाणे आरक्षण निर्णय झाल्याशिवाय निवडणुका होऊ देणार नाही ओबीसी समाज हे सहन करणार नाही पन्नास हजार जागा ओबीसीच्या हक्काच्या आहेत असं त्यांचं म्हणणं आहे त्याला अंतर्वाली येतो म्हणा माणसं म्हणा धार आहे का नाही इथं ऐन जर पण इथे फिरारे कॅमेरी बाय अव दाखाला अंतर इतर विषय आला यांनी सुरू केलंच पहिल्यासारखं राहिलं नेणार तो पहिले दिवस बघ म्हणा पहिल्या दिवशी एवढे लोक असतात एवढे लोक आहेत आजच आमच्या मराठ्यांच्या नदीने कोणी लावू शक असा जर मराठ्यांचा अपमान केला तर मराठीत लाखात पुन्हा हौसलत हे कधीच आमच्या बऱ्यावर नाही हे माझ्या मराठी सिंगल <सथ> करते एकत्र येत नाही आता मागं पुढे कोण माय मार्दते आत्ता दा जास्त येणार पण आम्हाला पुन्नस देते ते लोक आम्हाला पुन्नस देते अपमानस्पद बोलतात मग आमचे लोक धडा धड काम सोडून देतील आणि धन धन येते बघ तुला उत्तर मराठी एक दोन दिवसाच्या आत देणार तुला मराठीच मराठी दिसणार आंतरवाले तुला उत्तर मिळणार म्हणाले की तुमचं वारंवार अर्धवट आंदोलन सोडणं चुकीचं असतं तुला काय करायचं तू बस ना मग मी तो पण जाऊ तिथून उपोषणाला तू बस असली विरोधी पक्ष लागत बघा राज्याला अपेक्षा पाहायची यांनी जनतेच्या पण बोलायला पाहिजे संतोष भयाच्या खुनाकडून बोललं पाहिजे गोरगरीब मराठ्यांच्या प्रश्नाकडून बोललं पाहिजे यांचं झालं की लगेच हातकुशी त्यांना लोकसभेला मराठीचे लोक पाहिजेत आमदार त्याला मराठीचे लोक पाहिजेत हे असले बेउपकार येते म्हणून यांचा साप होते ते हे मुळाजाळाशी जे संपायला लागलेत ना ते काँग्रेस संपायला हे असले आहेत हे असले येते म्हणून यांचे पक्ष संपायला लागले आणि मूळ किडी असल्या किडी आहेत ना ह्या बाहेर निघल्या पाहिजेत तेव्हा यांचे पक्ष वाढले हे फक्त कामं पुरते मराठ्यांजवळ होते काम झालं की ढकलून देतात हे हे पुऱ्या पक्षांचे त्या काँग्रेस पक्षाचं त्याचं वाटोळ करायला खरे असली जबाबदारी चार दोन जण त्यांच्यात बाकी सगळे काही चांगले कामं करते आपोआप घेतात पण हे असल्या नाशक्यांळे पक्ष मूळ होतं त्यांचं जे मराठ्यांचा द्वेष करतात हे मराठ्यांनी द्वेषाने बरबाडलेले हे रोगपती हे आता मराठ्यांपुढं मला या उपोषणातून उघड्या पाळायचे सत्तेतले बी आणि विरोधातले बी ह्या उपोषणाचा ध्येयच हे आता

ह्या मराठ्यांनी जसं तुम्हाला मागं डोक्यावर घेतलं तसं को घेऊन नाचतील म्हणा बाबापुळे साहेब लक्षात ठेवा हां माग मराठीत टोक्यात घेऊन नाचलेली विसरायचं नाही असं म्हणाली साहेबांनी मराठी आरक्षण दिलं योजना दिल्या मग हे राहिलेलं ठेवता ना कोणत्या योजना तर त्याचं ए सी तर त्याच्यात आता पोरं बाहेर काढले सगळे ए सी बी सीचे पोरांकडं ऑप्शनच नाही ये शिष्यवृत्तीसाठीचा त्या पार्लरशिपसाठीचा आता कॉलेज शंभर टक्के फीस मागायला आहे कशाला दिलं दहा टक्के लक्ष नेमकं दिलं कशा जर आता कॉलेज पहिलं सत्र परीक्षेचं संपलं दुसरं सुरू होतंय कॉलेज पोरांना फीस मागायला लागले शंभर टक्के ते दिलं कशाला आमचं ईडब्ल्यूस का गापलं आमचं ईडब्ल्यूस आम्हाला पुन्हा माघारी पाहिजे आम्हाला आमचं ईडब्ल्यूस पुन्हा माघारी पाहिजे आमच्या हा त्या मागण्या मुख्यमंत्री साहेबांनी पडले तरच आता बावनकुळे साहेब मधी तर आमच्या मागण्या तातडीनं सगळी अंमलबाजणी करा माग जसे मराठी घेऊन तसे नसले पाटील लोकसभा आणि विधानसभा आंदोलन बरेच घसरले होते ते आता ते मुख्यमंत्री आणि गृहमंत्री झाल्यामुळे तुमचे मत त्यांच्याबद्दलची बदलली आहेत तुम का नाही तुम्ही सौम्यता आलेली आहे का तुम्ही प्रचंड आक्रमक दिसले होते हे महाराष्ट्राने आणि मग आता नाही काय तुम्हाला वाटतं काय गोट्या आण आता आता मग आता ते आता सुरू सुरू होईल ना टप्प्या टप्प्यात होईल ना सुरू आता मतलब त्यांच्याबद्दलचं मत का ते तुम्ही नाही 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 मी काय म्हणतोय बाबा आता पहिले ते टाकला टाकल मुख्यमंत्रीला टाकलाय ते शिंदे साहेब मी आडीत नाही मग काहीच मन नाही फडणवीस साहेब असं म्हणायचे मग आता आम्ही काय सुरू केलं आता कोण आहे मुख्यमंत्री आहे तुम्ही खालून तुमची बी खालून तरी तुमचं धरलं तरी तुमचं त्याला काही अडचण नाही आता मग आता आम्हाला फक्त या उपोषणातून बघायचंय मराठ्यांविषयी ती त्यावेळी ढकला होती आता तुमच्या आता तुमच्या मनात मराठ्यांविषयी राग द्वेष का नाही तुमच्या मनात आमच्या लेकरांच्या अन्नात विष कालायचं जे तुमचं विचार आहे आम्हाला जे वाटते ते हाईक का नाही त्याच्यात उघडे पाडणार आहे म्हणून तुमच्यावर विश्वास ठेवला आहे आमचा द्या मागण्या सगळ्या मान्य करा हरकत नाही तुम्ही नाही दिले तर मराठा समोर क्लिअर चित्र होणार आहे आणि मग पंचवीसच्या नंतर ज्यावेळेस उपोषण संपत संपल तेव्हा तर काहीच बोलणार नाही हे उपोषण पूर्व होऊ शकत पण याच्यानंतर मग लागला आपलं त्यांचा सांग तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या आंदोलनाच्या काळामध्ये तुमच्या नेहमी संपर्कात असायचे त्यांच्यावर तुमचा तुमचा विश्वास पण होता की ते देतील ते देतील ते देतील असं दे तुम्ही सातत्यानं बोलायचं आता मग त्या ते संपर्कात आहेत का ते काही देणार असं म्हणतात काय आता पुढे मुख्यमंत्री आता पुढे आणि हा पण त्यावेळेस काय म्हणायचे त्यांना करू दिलं जात नसायचं आता काय प्रॉब्लेम आहे आता सगळं तुमच्याकडेच आहे ना ते होते तर त्यांनी काही दिलं आता राहिला तुम्ही द्या दे जाऊ त्यांना भांडण खेळण्यापेक्षा शिंदे साहेब चांगले फडणवीस साहेबले वाईट किंवा फडणवीस साहेब चांगले शिंदे साहेबले वाईट हे म्हणण्यापेक्षा त्यांनी काही दिले तुम्ही काही द्या बघू द्या ना आम्हाला कोण कोण काय काय दिलं आमच्या लक्षात येणार आहोत पहिल्याच दिवशी विचारतो की या उपोषणाचा शेवट कसा आहे तुम्ही ते आता वरेटीवर म्हणले अर्धवट सोडून जातात वगैरे वगैरे त्यांच्या म्हणण्यावर करायला लागलो हळू आंदोलन प्रश्न त्यांच्या नाही माझा प्रश्न आहे की या उपोषणाचा शेवट काय असेल असा एक प्रश्न साहजिकच माणसाला पडला त्यांनाही कळायचं त्यांनाही कळायचं आंदोलन म्हणजे काय असतं त्यांना नाही कळणार लोकांच्या गरिबांच्या भावना काय असतात आंदोलन काय असतं उपोषण काय असतं कोणत्या टप्प्यावरती थांबायचं कोणत्या नाही थांबायचं यांना राग रांगोळी करून घ्यायची सवय लागलेली आम्ही चाणक्य बुद्धीनं चाललेले आहेत कोणत्या टायमाला काय करायचं कोणत्या टायमाला उठाव घ्यायचा कोणत्या टायमाला समाजाच्या पदरात काय पाडून द्यायचं समाजाला काय काय मिळवून द्यायचं आम्ही अर्ध्यात थांबू नाही तर सौत्यात थांबू समाजाच्या पदरात कसं पाडून द्यायचं हे माझा उद्देश असतो मी माझ्या बुद्धीनं माझ्या हुशेरीनं चाललो म्हणूनच कधीच न पंच्याहत्तर वर्षात मिळणारं आरक्षण या गोरगरीब मराठ्याच्या पदरात टाकलेला मी त्यांच्या म्हणण्या मला कसं झालं मी आता ही उपोषण कसं होणार हे सगळ्यांना दिसणार तुम्ही उपोषणाला तुमच्या उपोषणाला पाठिंबा ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून मिळत असतो ते आता महाराष्ट्रभरातले जे तुमच्या आंदोलनाला पाठिंबा देत आहेत त्यांना तुम्ही काय सांगणार आहे त्यांनी इथे यावं किंवा त्यांच्या ठिकाणी आंदोलन करावं की काय सगळ्यांनी एका जागेवर इथं करायचं आहे राज्यात कुठेही करायचं नाही पण काही गावं ऐकणार नाहीत आम्हाला निरोगे आहेत ना रात्री ते म्हणजे आता आम्ही आमच्या गावातही करतो त्याला काय डोकाला तुम्ही बघू मग काय ठरवलं सांगणार तर यावेळेस काहीच नाही तर तुमच्या समक्ष सगळं दिसणार आहे किती कठोर तुमच्या समोर कठोर किती होत आहे